श्रीरुद्र आनंद हा कोर्स चोवीस नोव्हेंबर म्हणजे येत्या सोमवारपासून सुरू होतोय. त्याबद्दल माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. या कोर्समध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. दोन कारणांसाठी हा कोर्स सुरू करतोय. पहिलं कारण म्हणजे पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी महाशिवरात्र आहे. त्या दिवशी आपल्यापैकी प्रत्येकाला रुद्र म्हणता यावा म्हणून श्रीरुद्र आनंद हा कोर्स. पाठांतर वगैरे भानगडीत आपण कधीच पडत नाही आणि म्हणूनच समोर पुस्तक, पोथी, लॅपटॉप, टॅब ठेवून त्यात पाहून शांतपणे स्वरोच्चारांचा आनंद घेत महाशिवरात्रीला रुद्र म्हणता येण्यासाठी शिकणं आणि प्रॅक्टिस यासाठी हा श्रीरुद्र आनंद कोर्स. दुसरं कारण म्हणजे रुद्र किंवा रुद्र प्रश्न असंही त्याला म्हणतात. हा मला माझ्या लहानपणी आमच्या कुर्ल्यामधल्या वाडीतल्या श्री लक्ष्मण शास्त्री जोशी यांनी शिकवला होता. त्यावेळेला अर्थ वगैरे काही कळला नव्हता, पण रुद्र म्हणताना त्याच्यामधील स्वरांच्या चढउतारांची, त्याने निर्माण होणाऱ्या नादाची मजा मात्र तेव्हापासून आजपर्यंत घेत आलेलो आहे. काही दिवसांपूर्वी काही कारणाने रुद्राच्या अर्थामध्ये डोकावून पाहायला सुरुवात केली तेव्हा काय एक एक मजा मजा दिसायला लागली हो. <laughs> खरं तर रुद्र हा शब्द कानावर पडला की रौद्रावतार, रौद्र रूप, संहार इत्यादी गोष्टी आठवतात, पण तसं नाही हो. काय काय आणि किती सांगू असं झालं त्या अभ्यासाच्या वेळेला. ते सगळं तुमच्या समोर पोहोचवण्यासाठी हा श्रीरुद्र आनंद कोर्स. रुद्रामध्ये नमक आणि चमक असे दोन भाग आहेत. नमकामध्ये नमस्कार आहेत आणि चमकामध्ये मागण्या आहेत. आपण नमक पाहणार आहोत. कुणा कुणाला नमस्कार आहे एक दोन गमती जमती सांगतो. सुरुवातच होते ओम नमस्ते रुद्र मन्यव उतोत ईशभे नमः. बघा, अर्थ समजून घ्यायच्या आधी सुद्धा किती छान आहे ना चढउतार. मन्यव म्हणजे राग, देवाचा राग, त्या रागाला नमस्कार आहे. ती भीतीमुळे आहे का? अजिबात नाही. पुढे बघू. <laughs> अहो, चोरांना सुद्धा नमस्कार आहे. बसेल का विश्वास? नमो निषंगिणे इषुधिमते तस्कराणां पतये नमो. नमो वंचते परिवंचते स्थायूनां पतये नमो. मजा येते की नाही ऐकायला? <laughs> तस्कराणां पती पतये, स्थायूनां पतये म्हणजे मास्टर चोराला नमस्कार आहे. वंचते परिवंचते म्हणजे खोटं बोलून फसवणारे, लुबाडणारे, म्हणजे भुरट्या चोरांपासून ते दरोडेखोरांपर्यंत सर्वांना नमस्कार आहे. <laughs> प्रत्येक व्यवसायाचा तो स्वामी आहे. नमस्तक्षभ्यो रथकारेभ्यश्च वो नमो. रथकार सुतारांना नमस्कार आहे. नमः कुलालेभ्य कर्मारेभ्यश्च वो नमो. कुलालेभ्य कर्मारेभ्य कुंभाराला नमस्कार आहे. नमो मृगयोभ्य अश्वनेभ्यश्च भो नमो. मृगजुभ्य म्हणजे शिकाराला नमस्कार आहे, त्याच्याबरोबर असणाऱ्या कुत्र्यांना सुद्धा नमस्कार आहे. नमश्वभ्यश्वपतेभ्यश्च भो नमः. <laughs> कुत्रे आणि कुत्र्यांच्या मालकांना सुद्धा नमस्कार आहे. आहे की नाही धमाल? रुद्रामध्ये संवाद सुद्धा आहे. याश्च ते हस्त इशव पराता भगवो वप. वप म्हणजे सोडून दे, तुझ्या हातातला जो बाण आहेत ना ते ते सोडून दे, ते दूर फेकून दे. ही ऋचा म्हणताना ना मला नेहमी एक बिलंदर मिश्किल असा मुलगा आठवतो. रागावलेले वडील किंवा मास्तर त्यांना सांगतोय, त्या मास्तरांच्या हातात छडी आहे. सध्या ते चित्र दिसेल की नाही शंका आहे, पण कल्पना करा तो मुलगा त्या मास्तरांना सांगतोय की तुमच्या हातातली छडी आधी दूर ठेवा, मग मी सांगतो काय झालं ते. <laughs> एका ऋचेत तर सांगितलंय, निशीर्य शल्यानां मुखा शिवो न सुमना भव. शिवो न सुमना भव म्हणजे आमच्यासाठी तू शिव म्हणजे कल्याणकारक हो, आणि सुमना भव सुंदर मनाचा हो. सु म्हणजे आनंदी मनाचा, हॅपी मनाचा, happy mind, stress free mind देवाला सांगतोय हा. <laughs> पण आहे कसा हा रुद्र? उतैनं गोपा अदृशन्नदृशन्नुदहार्यः. शक्तीचं वर्णन आहे. एनम गोपा अदृशन, त्या गुराख्यांनी पाहिलं म्हणजे पाहायचा प्रयत्न केला पण न दृशन दिसलं नाही. <laughs> उदहार्य हलक्यात घेऊ नका, त्याला पकडता येणार नाही. अस्तित्व जाणवत आहे, दिसत नाहीये, पकडता येणं दूरच राहिलं. अशा गमती जमती पाहत पाहत श्रीरुद्र आनंद कोर्समध्ये आपण रुद्र म्हणण्याची प्रॅक्टिस करणार आहोत. महाशिवरात्रीपर्यंत आनंदाने म्हणता येईल, कारण मुळात आपली प्रॅक्टिस अशीच आनंदाने चालते. चोवीस नोव्हेंबर म्हणजे येत्या सोमवारपासून हा कोर्स सुरू होतोय. प्रत्येक सोमवार आणि बुधवार भारतीय वेळेनुसार रात्री नऊ ते पावणे दहा म्हणजे साधारणतः पाऊण एक तासाचा कोर्स आहे. एकूण अठरा सेशन्स लागतील असं माझं अंदाज आहे. डिसेंबरचे शेवटचे दोन आठवडे सुट्ट्या असतील. हा, पण त्यावेळेला प्रॅक्टिस करायची आहे, ती प्रॅक्टिस मी देणार आहे. प्रवेश फी ऐच्छिक आहे. शेजारी दिसणारा क्यू आर कोड स्कॅन करा किंवा याच व्हिडिओच्या खाली यूट्यूबमध्ये गुगल फॉर्मची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा, गुगल फॉर्म भरा. त्या गुगल फॉर्ममधून येणारा डेटा आम्हाला मिळाला की व्हॉट्सअप ग्रुप फॉर्म केले जातात. त्या व्हॉट्सअप ग्रुपवर आठवड्यातून एक ते दोन गमती जमती आणि प्रॅक्टिससाठी माझ्या आवाजात छोटे छोटे ऑडिओ पाठवले जातात. तेव्हा सगळ्यांनी श्रीरुद्र आनंद या कोर्समध्ये आनंदाने सहभागी व्हा, मजा करूया, धमाल करूया. हा रुद्र नक्की आहे कसा आहे, कुठे आणि काय आहे हे समजून घेऊया. धन्यवाद.